हाय, I hope तुम्ही सर्व मस्तच असाल. तर ए ताये, कपडे कुठे ठेवल्यात ग? <laughs> वहिनीने ठेवल्यात ना. तर तुम्ही सर्व मस्तच असाल. तर व्लॉग चालू केला का, तर आज सगळे आले. तर कोण कोण आले सांगत नाही, तर कंटिन्यू व्लॉग्स बघा. तर आम्ही आज ठरवलं असं बाहेर जायचं. पुण्याला आलो तर दोन दिवस झाला, आता मस्त रेस्ट वगैरे केला. ही भूत बघा एवढी पसारा घालतात ना, गोंधळ गोंधळ गोंधळ. आणि हे हिरोईन. चला मग घरातून निघालो. आजचा लुक असा आहे, तर कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा.
नारळ फोडायचं का?
सगळ्यांची मस्त तयारी.
आपण रील तयार करू.
हा
गणबाय मोगरा.
सगळ्यांची मस्ती चालू आहे, निघायचंय फिरायला. तर सगळे बाईकवरच जाणार आहे. तर हे बघा, हे बघा,
आपल्या इकडून जायचं
बरं, कोण कुठे बसणार आहे? तुम्ही नवरा बायको.
हा ठीक आहे. आम्ही नवरा बायको पोरगी. ती आपलं कार्टून राहतंय की
तिला काही तर ठेवून जायचं का? काजू बाय, आम्ही जातो तुला सोडून. ही बघा आमची हिरोईन. चष्मा काढ घाल काढ घाल. मम्माने घातलेला खपला नाही ना, मम्माने घातला तिला नको का? आणि तिने गेल्या आवाज झाला, चष्मा पाडला ते आगाव झाली. मम्माचा चष्मा का घेतला? तू घाल, तू लाव, तू लाव, तू लाव ना. हो का, लॉकच बसा नाही गाडीचं. गाडीचं नाही, कशाचं? पेट्रोल, पेट्रोलचं लॉकच बसा नाही, पेट्रोलचं लॉक बसा नाही.
गाडीचं लोक ना पेट्रोल.
सॉरी. तेवढंच आहे ते. फक्त त्याने काय केलं, त्याच्या ते थोडं ढकललं आणि पुढे प्रेस केलं ते.
का हा झालं.
ह्यांची खरेदी चालू आहे मस्त. चष्मे चष्मे घेतात दरवेळेस फिरायला आले की चष्मे घेतात.
दाजी दाजीचा ताईचा विचार चाललाय आता डायरेक्ट सगळंच घ्यायचं विचार चाललाय, पण मी म्हणलं सगळे नको, आपल्याला जेवढे लागते तेवढेच घेऊ आपण. म्हणलं ठीक.
सगळे चष्मे घ्यायचे.
सगळेच घ्यायचे.
आणि आम्हाला सगळ्यात विशेष म्हणजे दहा हजार रुपये कमी केले खूप मोठे.
हा कसा वाटला असेल तुम्ही म्हटलं.
झाले का?
फायनली ऊन गेलं आणि थोडस आभाळ आले आणि नॉर्मल नॉर्मल टिपके तर पडतायत, पण ट्रॉफिक पण भरपूर लागले. हे बघा, शॉर्टकट घेतला होता पण तिथं पण <laughs> ट्रॉफिकच आहे.
त्यात ना आज सुट्ट्यात ना सगळे, मग जेजुरी इकडे इकडे फिरायला त्याच्यामुळे.
गेल्या वेळेस आम्ही जेजुरीला इथूनच गेलो होतो, त्याच रोडने. आता अजून बाहेर चालत कंटिन्यू बघा, सांगणार तर नाही, खरंच तुमच्यासाठी सरप्राईज पण आहे की कुठे चाललो होत काय. आणि सगळे आले ते म्हणलं चला मग आज सुट्टीच आहे, चला असंच मस्त धुंदड. बघा हे सगळं मस्त पेरूची बाग आहे इकडं साईडला, इकडं नारळाची झाडं, ट्रॉफिक भरपूर आहे खरंच. हो का, पाऊस पडायला चालू झालाय, टिपके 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 पडत आहेत. नॉर्मल नॉर्मलच चालू आहे, पण ऊन लागत होतं तेव्हा खूप चटचटत होतं, म्हणजे ऊन खूप नको नको वाटतं. आभाळ असल्यावर काय वाटत नाही फिरायला वगैरे.
हा बघा सासवडचा घाट आहे हा. तर परत एकदा सासवडकडे चालत बघू आता इथून कुठे जायचं. डोंगर तर खूप छान दिसतोय, हिरवागार मस्त. आणि नॉर्मल ऊन पण पडलंय आणि आभाळ पण आलंय, त्यामुळे खूप वातावरण छान वाटतंय. आणि गा- रस्त्याला पण जास्त काही गाड्या नाहीये, तर ट्रॅफिक नाहीये आता बाहेर निघल्यापासून तर. हा बघा व्ह्यू खूप छान आहे, सासवड मधला आहे, तुम्हाला समजलंच असेल. तर खरं खूप छान वाटतंय का, बऱ्यापैकी तर आभाळ पण आलेला आहे आणि ऊन पण थोडस ऊन पण आहे आणि थोडे थोडेसे टिपके टिपके पाऊस पण चालू आहे. मोठा तर नाहीये पण खूप छान वाटतंय बघा डोंगर. आणि ट्रॅफिक पण नाहीये. वाटलं होतं आम्हाला की जास्त गर्दी असेल रस्त्याने, का तर आज सुट्टी आहे सर्वांनाच. तर चला थोडीशी इथं थांबून कुठेतरी मस्ती घालव का तर ताई ते नाना सगळे आम्ही एकत्र असं फर्स्ट टाइम आलो तिकडे एवढ्या लांब. तर तर बघू.
चला चला चला,
बाय. चला एक तर गाडी मागं गेली. गो हळू
एन्जॉय कर ना गाठ.
एन्जॉय एन्जॉय. हा
सामान चल जरा पावसात भिजन.
हो वहिनी ते पुढे गेले सगळ्या.
हे काय वहिनी,
हा वहिनी बाय बाय. नाना नाही, नानाला कोणच आपण सोडू शकत नाही पाठीमाग, त्यांची बाईकच तशी ना.
I understand, I understand.
I understand. हा माझ्या भावाला सोडू शकत नाही तुम्ही माग. हा ना,
बाईक नाही तशी आपल्याकडे, मग पाडला असतं बाईक.
हा ना, हा ना. डोंगर डोंगर किती मस्त.
तू काय कर, तुम्हाला बाईक घेऊन दे मग, ठीक आहे, मग पाडतो मागे.
मी तुम्हाला बाईक घेऊन देऊ का?
हा मग
अरे वा, बरोबर, ठीक आहे बघू.
कसं आहे, कसं वाटतं?
कसला भारी हो ना जरा खरंच. गायब गायब बघा. ए तर जास्त पाऊस पडलाय का? रस्ता पूर्ण ओला झालाय.
हा मग म्हणजे मग आपल्या तिकडे पण लागला होता ना, तेव्हापासून तेव्हापासून इकडे चालूच आहे ना.
हा नॉर्मल लागला होता आपण आपल्याला. हे डोंगर कसला भयान आहे हो, शक्यच नाही ह्याच्यावर चढणं.
ला ला ला.
वडापाव खायला थांबलो तर
ए सचिन, साबुदाणा वडा दोन प्लेट जाऊन दे साबुदाणा वडा. नाही पाऊस नाही दाजी, लय पाऊस, लय पाऊस,
पाऊस मानू म्हणून तर तुम्ही पावसाला पळेल ना काय?
लय जीव होत चालला का. नाना कुठे गेले? नाना कुठे आहेत?
माझं गरम आहे.
गाडी कडे
हाय नाही बलून बोलायचं.
मस्त असा वडापाव खाऊन झालाय. तरी पण ह्यांचा शाबू वडा खायचं चालू आहे. मला नाही आवडत, मी नाही खाल्ला का तर माझं पोट भरलेलं होतं, मग नाही खाल्लं.
मला फोन पाहिजे होता रे, पाणी बॉटल
आणि आता आबाळ पण आलं होतं, पण जस्ट ऊन पण पडलंय मस्त.
अहो दे
श्रीसाठी पाणी, ओ श्रीसाठी पाणी बॉटल घ्या, श्रीसाठी पाणी बॉटल घ्यायची का तर इथलं तिथलं पाणी पाजलं ना ती मग आजारी पडेल मग, त्यामुळे चला मग असा मस्त अशा ठिकाणी आता निघायचंय.
चला
अ गाडी कुठे लावली? अगं हॉटेल इथं राहू दे, थोडं लोक येते तर <laughs> एवढं खाते तर सगळ्यांचं झालं तरी आवरत नाही इकडं. चाललोत पण भरपूर ट्रॉफिक लागले, इतकं की मापाच्या बाहेरच एवढं ट्रॉफिक आहे ना की मापाच्या बाहेर आहे बघ. दोन तीन तास म्हणतात क्लिअर होणार नाही. ट्रॉफिक हळूहळू क्लिअर होतंय, हळूहळू चाललंय डुगू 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 डुगू.
दाजीन ताई
नारायणपूरला आलोत पण खूप सारी गर्दी आहे. हे बघा इतकं ट्रॉफिक, इतकी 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 गर्दी झाली आहे. फायनली पोहोचलो पण म्हणतोय आता नाही का दर्शन घ्यायचं, दर्शन घेऊन लगेच इथनं पुढं जायचं चाललंय आमचं.
अरे तुमची बालाजी करू मग जाताना बघू.
ओके हे बघा असला निसर्गाचा मस्त आनंद घेत होता. ट्रॉफिक मध्ये म्हणजे खूप अडकलेलं, खूप वेळ झालता, तर फायनली बाहेर निघलो.
ते आपले पोरं कधी आले?
परत दौरा निघला. सगळ्यांच्या अवतार लय बिघडले तर <laughs> का तर खूप लांब आलं तर.
होय मी काय डोक्याला
हे बघा
काय करणार, डोकं दुखायला
पकडून आणले तर. काती काती हे बघा हे हिरोईन. हाय. पण परत निघालो तर एवढं मस्त वाटतंय की सांगू शकत नाही. आणि हे बघा पाठीमागचं तुम्ही बघा तसंच सीन किती छान आहे. आणि अरे बापरे हा सीन दाखवते. कसलंय हो
पाऊस पडल्यावर लय मस्त वाटतंय.
बापरे,
बाबा डोकं दुखतंय ना.
आ कसलंय हो
अरे यार एक पोरगी ना बांधलं होतं, डोकं दुखतंय मारणार माहिती ते बांध.
बापरे.
हा पंचवीस किलोमीटर फक्त नाही, फक्त नाही असा रोड आहे ना तर लय झाला अर्धा तास डोक्याने पाणी.
ओ सागर वरती कसं आहे बघा ना.
अरे ते धबधबे ना पाणी पुरंदर.
पुरंदर इथनं लांब आहे.
यस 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 कसं की बॅक साईड पुरंदर फक्त.
हा का
हा मग तिथं आर्मी आर्मीचं ते बघ
नाही दिसत. हा दिसतंय दिसतंय इथं ना आर्मीचा.
तिथं हा आर्मी आर्मी
हो
बा ए नीट बस की तू.
असं बस ना.
हे घर बघा कसले सुंदर आहेत, बापरे खरंच
अगं ते मला वाटतं आपल्याला घ्यायची जागा वगैरे
कसले छान आहेत सागर.
पावसाळ्यात वगैरे टाइम
डोंगर तर कसलं सुंदर आहे, तिथं गाव बघा किती क्यूट आहे, भारी आहे सगळं. पण छान आहे इथं, घर नाही आहेत पण छान वाटतंय. हे बघा ना, इकडं पण नॉर्मल घर आहे इथं. बघा
शेती दाखव, शेती दाखव.
कुठे हा तांदळाचे, इथं पण आहे, छोटस आहे इथं.
इथं माने. ए भाऊ काय करतोय?
<laughs> चला इथं पुढं पण आहे. हो का हो का इथं पण आहे तांदळाची शेती, थोडी छोटी छोटीच आहे. इकडे पण आहे.
मस्त वाटतंय ना?
लय भारी.
आले लागेल.
<laughs> येतो ती माकडी कशी उलटी बसली बघ ना. <laughs> ए तुला पाना काय इथं काय ए पालक हे बसवलंय. ज्या ठिकाणी जायचंय ना त्या ठिकाणाला जाण्यासाठी आम्ही एका रस्त्याला तीन वेळा फिरलो असेल. का तर सगळ्यांनी मोबाईल असून उपयोग नाहीये सगळ्यांकडे, का तर मॅप लावत नाहीये. तर फायनली आम्ही काय बघायला आलो माहितीये? नेकलेस point बघायला आलो. मी पण बघितला नव्हता, आता बघून आश्चर्य झाले.
ह्याच्यावर चढून दाखव.
मला वाटलं होतं धबधबा बिबधबा असं म्हणून मस्त आलत, पण ठीक आहे नाही बघ दाखवते मी तुम्हाला कसं आहे. हे बघा नेकलेस टाईप आहे ना, मग म्हणून ह्याला म्हणतात नेकलेस point आहे हा. आणि रोड वगैरे हे बघा असे इथं सगळे फोटो वगैरे काढतात थांबून. हे बघा श्रीच्या बाबाश्री पण थांबले तर, आणि ताई ते ते पण खाली गेले तर वाटतं. ए ताई कुठे गेली हो? हा आले आले, लयच खाली गेले हो. चला हे बघा दोघं
नेकलेस point.
नेकलेस point आवडलं का?
अच्छा अच्छा सुपर.
छान छान. हे आपला ते काय म्हणतात मॅगी. चला होत माहिती
सगळं सर्च केलेलंच आहे.
हे असं आहे त्याची गुगल
हवे हवेचा हे करा, हवेचा काय म्हणतात आनंद घ्या आणि चला घरी. दाजी इंदोरवरून एवढा हवेचा आनंद घ्यायला, दाजी इंदोरवरून असे आले तर.
वापस आपण मग जाऊ.
देखवा थोडा.
हे बघा शेती बीती मस्त वाटते इथनं, खूप छान दिसते. आणि ह्याच्या पलीकडे पडले होते इथं बघा, पलीकड पण शेतीच आहे. खाली जाते. काय झालं श्री?
नेकलेस point झाला. हॅलो हॅलो हॅलो, काय लहान म्हणते नेकलेस
बापू खाली
अरे राजांनो, कशाला कचरा करता रे?
पॉइंट. हो कुठलं कुठलं झाड कसं आलं?
ती बघा चिमणीमध्ये, चिमणीमध्ये तो का
हा
हो, मी मी आले आले ते बघितलं,
कधी सांगायचं होतं
मी बघितलं आणि म्हणलं
कुठलं कुठलं बोलते ते?
नाही मी
त्यांनी उगवलंय झाड.
हा
ते टॅलेंटेड टॅलेंटेड आहेत का त्यांनाच ते दिसणार.
मग मी टॅलेंटेड आहे म्हणायचं, तुम्ही नाहीये.
नाही नाही नाही,
म्हणजे आम्ही आधीच बघितलं होतं. मग तू
आम्ही आज
मी
सांगितलं का नाही? म्हणजे तू बघितलं नव्हतं.
मी आम्ही वाट बघत होतो की कुणाला कळतंय. गॉगल पडला, कुणाच पडला तिथं.
बाबड्या
दाजी तुम्ही एन्जॉय करा मस्त. बघा हा आमचे कार्टूनिस्ट कसे हो नाना आपली हेल्मेट खरंच पाहिजे का?
ए ती काजू बघा की अडकली. बाई ए बाई,
नाही, हेल्मेट पाहिजे.
सवय लागली यांना.
हेल नाही, हेल्मेट नसलं ना काय होऊन जातं माहितीये का? फुल त्या नाही, मग मी हेल्मेट तर त्या धुळीसाठी घालतो, नाही तर कशाला काय कशाला घालायची गरज नाही.
ए नाही नाही टकलं पडत.
टकलं तर घातल्यावर होतं ना.
ए बाटलीवरती
इथं इथं हे नाही, मला ते ते कायला काय म्हणतात, बालक लावा म्हणून.
नाही, आपण रोज कंटिन्यू कुठं हेल्मेट घालून फिरतो ना, असं पण आहे ना.
मातंड इथं
हा, नाही, ऑफिसला ऑफिसला जाताना मामा बसलेला असतो ना, त्या मामाला मामाला चुकवण्यासाठी काय हेल्मेट घालावं लागतं.
टकलं पडायचं ठीक आहे, हेल्मेट घालावं लागतं का?
ए मला
पांढऱ्या कपडेवाले मामा का?
नाही,
नाही दाजी नाही आवडलं, नाही आवडला पांढरा नाही आवडलं ना.
पा- पांढरे पांढरेवाले पांढरेवाले. अयो, आता काय करायचं रे?
पडली माझी पोरगी.
मला वाटलं होतं पाऊस.
भेटलं का नाना मला तरी एखाद्या? हो पलीकडे लय लय मोठे तो इकडे बघा, बघा पिकले तिकडं.
बाबड्या इकडचे इकडचे हा तो ते पण
कसे लाईनच लागली बा ह्यांची तर. अरे इथून खाली जर गेलो.
अयो कसलं पिकलं हे. मी घसराले पण हा.
काय काय त्यांना काय माहिती जांभूळ कसलं असतं तर.
तरी म्हणते ना झाडावर का बसलं नाही.
ना ना
दाजी तुमच्या
हम्म
ना ना होते होते
व्हिडिओत ही पाठ घ्या की.
हम्म चालू आहे की.
चालू
हो पुढे जर गेलात ना खाली माग सरा.
झाडासोबत नाही. हाय हाय अहो काय तुझ्या दगडाचं इथंच पडन पडली तरी.
जागा आहे.
पडलं तरी इथंच वाटत लांब नाही जात.
आई बाबड्या ते झाड घे ना. तो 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 ए,
मान-
अयो नाना
लय पिकले अरे त्याला.
पण लय तुरट तुरट लागते ना का हो?
हो
नाही अरे छान लागतंय.
नाही
नाही छान लागतंय.
नाही अरे नाही दाना आहे, छान लागते.
राजे, तुम्ही रेग्युलर खाणार
हम्म.
ए तुम्हाला पाहिजे का?
नाहीत ना म्हणून.
द्या की दाजीला पण द्या ना.
हा म्हणून
माझ्या त्यांना म्हणलं
हम्म. ठीक आहे दाजी, धरा ना.
धरा हो माझे हे धरा, ती त्यांच्या त्यांना देते.
माझी दादी कुठे गेली?
ती गेली. अरे वडणं तोड नाही ओके झाड घे माझ्याकडं.
ए पोरगी पिंकी, श्री,
माझं
अरे पण माझं
अयो नाना
अरे कुठे आहे ते?
आरुष कुठे गेलाय? ए आरुष हाय ना श्री, अरे व- वरतीच राहा, वरतीच थांबा.
नाही पडलं पडलं खाली उकतो इथं, पडून देऊ नको खाली का
ए बाई, मी पडले.
अच्छा,
हा नेकलेस point आहे आणि नेकलेस पॉईंटच्याच बाजूला काय म्हणते ह्याला?
पडलं.
दाबडा दाबडा
धांबोडा. आम दहाबोड्यावर आम्ही सगळ्यांनी मिळून अटॅक.
धामुड धामुड
दाबुड नाही हो दाजी, दाबुड
धांबुडा नाही, धांबुडा म्हणलं की धामुड्या धामुड्यावर सगळ्यांनी अटॅक केलाय.
धामुड धामुड
दाबुड
गाबड नाही, गाबड नाही, धामुड ना, धामुड.
माहिती नाही. हा
हम्म.
गाबडी.
सगळ्या ताई तर सहाशे किलोमीटर धामुड खायला आल्या तिकडं, सहाशे किलोमीटर.
सहाशे.
अरे ते
आमच्या दाजीने चालू केलं इकडं बघा.
ते की बाबा हे असं ते हे साधाळलेले हे झालेले.
तुम्ही हावऱ्यासारखा खालचं सोडून लांबचं पळतात बरं का.
अरे हिरवी तर दे ना.
संपलं संपलं.
दोन चार दे, दोन चार दे,
अयो
ना ना
फक्त दोन चार दे.
माझ्या बायकोला ठेवलेत म्हणा की.
हा
माझ्या लेकरांना ठेवलं.
हा बोला बोला, ह्यात नाही ऐकतो. आलो.
अयो खरं एक येतं इतकं लोक किती दिलंय.
अयो केवढंच देतात
अरे हा मला पण द्या की नाना.
फार साधं आहे.
आता म- मला दाजी, तुम्ही बघा दाजी,
तिथं आहे तेवढं तोडून घ्या.
हा ना नाही, ठीक आहे ठीक आहे.
प्रत्येकाला दोन दोन गेल्यावर मला काय उरणार आहे?
वरती पण एक
मला वाटलं नाना खातलं तर नाना तोडीत बसले होते. आपण दोघे वसाया वसाया.
अगं मी आता हो हिरवे हिरवे तोडलं.
काय तो
ए पुढं सर नका बरं का.
तुम्ही ह्याच्या आधी खाल्लं नव्हतं का?
दे ना- नाही नाही करत नाही.
छान लागतं.
एक दे की. हम्म.
तरी कुठं बसला?
एक फोटो काढतो नेकलेस पहा.
नाही नाही, तिलाच द्या, तिलाच एक द्या.
ना ना
<laughs>
तोडून खाल्लंय ना.
नेकलेस point
नेकलेस मॉल केल्यानंतर इथे आलो, इथे आहे तुम्ही समजलंच असेल काय आहे, तर तरी पण मी सांगते तुम्हाला सर्वांना. इथं बालाजीला आलो आम्ही दर्शन घेण्यासाठी. तर खूप दिवस झाला आलो नव्हतो, जेव्हा श्री नव्हती पण तेव्हाच आम्ही दोघं आलो होतो इथे. तर त्याच्यानंतर श्रीला घेऊन आता आलो. इथलं पण वातावरण खूप सुंदर आहे, खूप छान असतं. तुम्हाला बघा तिकडं प्रति बालाजीला जसं ती सॉरी बालाजीला जसं तिकडं आहे ना तसंच इथं सेम आहे, है ना हो?
हा, पाळणे पाळणे पण आहेत ना?
ए पाळणे बस, ए पाळणे चालू नाही ना, पण मगाशी चालू होते अहो.
असं चालू असं असलं तर असलं तर बसू.
बघू आपण, बघू बसायचं का? चला, आपण नाही बसलो तर छोटं चालू असेल ना तर श्रीला बसू. चला, इथं खरेदी करायला दुकान पण भरपूर आहेत हा. पार्किंग इथंच आहे वाटतं अहो. फोर व्हीलरची टू व्हीलरची कुठे इथंच आहे. इथं पार्किंग आहे आणि इथून इथं चालत जायचं इकडे. गाडी लावून नाही का पार्किंगला आम्ही दर्शनासाठी जाणार आहोत. खरंच खरंच भारी आहे वातावरण आणि गर्दी पण आहे थोडीफार. तर हे बघा गाड्या बिड्या फोर व्हीलर वगैरे भरपूर आहेत.
आहे जागा आहे ना दादा?
चला मग.
मागितलेलं हो पाचशे मागितले, बोलले पावती फाडा.
पाचशे मागितलं पण त्याने मग शंभर रिटर्न का केले? त्याच्या मनात आला असेल काहीतरी.
अरे तो एकदम ना- मी आणि मी अशी झाली शांत, मी दाखव मी त्याने ऍक्च्युली माझे हावभाव चेक केले.
वहिनीची गाडी पकडली होती, म्हणजे पोलिसांनी थांबवलं होतं.
मग त्याने माझी पावती फाडली.
अय पोरग, अय मास्तर.
ए चला चला.
मी अशी होती योगिनी फक्त. ऐकलं का?
तुझा टाकला.
चप्पल वगैरे सोडून दर्शनासाठी चाललो होतो. तर का तर कंपल्सरी आहे मोबाईल आतमध्ये घेऊन जायचा नाही, कॅमेरा मोबाईल अलाउड नाहीये, इथं ठेवायचा आहे. तर म्हटलं तिथं ठेवण्यापेक्षा नाना आतमध्ये येणार नाहीये, तर नाना इथं बसणार आहे, तर नानांपाशीच आम्ही सगळ्यांनी चपला वगैरे सोडले तर आणि म्हटलं आतमध्ये दर्शन घेऊन यावं. चला मग दर्शन घेऊन येत होतो आम्ही. आम्ही बाहेर बसलो प्रसाद घेऊन, आता जस्ट दर्शन करून आलो, सगळे प्रसाद खायला बसले तर. आणि इथं श्री पण बसली आहे, श्री मांडी घालून बसली आहे मस्त. श्री खा गो खा, तर छान खाते. खूप गर्दी आहे, मग सगळेजण खूप छान बसले तिथं. मला वाटलं होतं येताना मोबाईल अलाउड नाहीये, पण इथं समोर सगळे मोबाईल घेऊन बसलेत. मग मी आता जस्ट आरुषला मोबाईल आणायला लावला होता, मग मोबाईल आणला आणि बसलो होतो इथं मस्त. दाखवते मी, खूप गर्दी आहे, लोक पब्लिक किती आहे, सगळे असे आसपास बसलेत, फोटो काढतात. आणि मंदिराचं काम चालू आहे, कलर द्यायचं चालू आहे वाटतं. तर ते हे कापड वगैरे बघा असं लावलेलं आहे. आता जस्ट आतून दर्शन करून आलो आम्ही. आतमध्ये मोबाईल नाही अलाउड, पण इथे मोबाईल घेऊन वगैरे बसू शकतो आपण.
मी आम्ही तीन घेतलेले ना.
श्रीचे पप्पा नाना ते तिकडेच बसले तर येतील, बोलवले आम्ही त्यांना. का तर ते दोघं दर्शन करायचे राहिले, तर आम्ही चप्पल बॅग वगैरे सगळं तिथंच ठेवलं होतं. जे जे मांदी घाल, मांदी घाल ग, पायाला लागलंय तिच्या. हा खा.
जाऊ.
डिस्कशन चालू आहे सगळ्यांचं उद्या काय करायचंय.
उद्या सकाळी ना आपण मस्त गप्पा मारत मारत डिस्कस करूया, भरपूर स्प- काढूया आणि एक ठरवूया, फोटो बघूया.
श्रीच्या पप्पांना उद्या ऑफिस.
आता कुठे जायचं?
आता घरी जेवायला आणि घरी यांच्याकडे, कारण बेस्ट बेस्ट सोल्युशन ऑप्शन नाही.
ह्यांच्याकडे का आपल्याकडे? अरे त्या गर्दीतून जायचं ना.
हो, मला माहिती तुम्हाला गाडी पळवायची असते, पण आमचा आमच्या लोकांचा पण विचार करा. आम्ही
वहिनी कशी इरिटेड होतीये नाना
आव आव.
बस ये, बस आपल्याकडे. ए, पिंकी बस ना,
आले.
हो तुमच्याकडे मी मी ना तुला माहितीये का, हे गुर्र करतो आणि क्लच मारून ठेवतो, तरी आपली गाडी, ही जी गाडी त्या तिकडे असते, मी लांब त्या तिकडे असतो, मी क्लच सोडत पण नाही.
चल ना मग बस ना.
आता ऐकत पण होते, ते गोड वाटतं, माहोल बनला होता.
ए,
निघालो. चला मग आम्ही अ, श्रीच्या पप्पांचं दर्शन झालं नाही, मंदिर बंद झालं तोपर्यंत आम्ही दर्शन करूपर्यंत. तर ठीक आहे, जाऊ द्या, नेक्स्ट टाइम परत कधीतरी येऊ. आता पण मंदिराचं भरपूर काम चालू आहे, आम्हाला पण आरती वगैरे भेटली, भारी वाटलं. आणि थोड्या वेळ प्रसाद वगैरे खात तिथं बसलो होतो, छान झालं दर्शन. तर आता सगळेच घरी निघालो. चला मग, हिला झोप लागली आहे त्यामुळे चालू आहे तिथं. हा टोपण इथे नाकामध्ये पाणी गेलं.
जेवणासाठी थांबलो होतो, फायनली आम्हाला एक हॉटेल भेटले, तिथं आम्ही थांबलोय जेवणासाठी. श्री तर काय झोपेतच आहे अजून, लय थकलेत सगळे. तिकडे दाजी आणि ते ताई सगळे थांबलेत. दाजी चला ना, नाना
खायचंय. हे चालू करा.
नानाला क्लोजअप निघतो जरा.
थांबा जरा. हा
घरी मला वाढायला लावतात, आता वाढा मला.
हे घ्या, रोटी घ्या. हे घ्या. इथं ती. अरे रोटी है.
आम्ही हेल्मेट साठी सुद्धा जागा ठेवली. नानाचं फेवरेट हेल्मेट आमच्या.
चालू केलं बिचारीचा उपवास आहे महिन्याचा. पैकी जेवण वगैरे झालं, घराकडे निघलो. श्रीला थंडी वाजते म्हणून श्रीच्या बाबाचं जर्किंग घेतलंय. आता हे सगळे बघा गाडीवर बसायला लागले तर.
हेल्मेट घेतलं, हेल्मेट मधले दोन चार्जर घेतली.
हा, हेल्मेट घेतलं, चार्जर घेतलं,
काय दुसरं काय काढलेलं नव्हतं. मोबाईल माझा घेतलाय, तुझा मोबाईल तुझ्याकडे.
अ तुमचं माझं सगळं घेतलंय.
अरे माझा मोबाईल
चला घरी पोहोचलो आम्ही. आता खूप उशीर झाला, दहा वाजले, तर झोपायची तयारी चालू आहे सगळ्यांची. काय काय पडून तर झोपले. इकडे चहा प्यायचं आहे का तर काम चालू आहे त्यांचं, रात्रभर ते काम करणार आहेत, आम्ही सगळे झोपतो. तर सगळे निवांत बसले तर आता जसं झोपायचे, वहिनी तर झोपी गेल्या.
उद्या दिवस कसा तुम्ही एन्जॉय करणार ना?
तर चला मग आता आम्ही पण निवांत झोपतो.
मग झोपणार काय नाही, झोपणार एन्जॉय करणार उद्या दिवस कसा?
नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत भेटू. प्रत्येक व्हिडिओला जसं प्रेम देतात ह्याच व्हिडिओला तसंच भरभरून प्रेम द्या, छान छान कमेंट करा आणि चॅनेलला कुणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग बाय, गुड नाईट.
फक्त एक स्पॉट चांगला गावला पाहिजे.